ज्या लाडक्या बहिणींनी वडील आणि पती नसल्यामुळे eKYC केलेली नव्हती किंवा पतीसोबत त्यांचा घटस्फोट झाला होता, या कारणामुळे त्यांनी eKYC आत्तापर्यंत केलेली नाही आहे, आता ते सुद्धा eKYC करू शकतात. कारण गव्हर्नमेंटने आजच सकाळी GR काढलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की वडील आणि पती नसलेल्यांनी कुटुंबातील कोणतेही तुमचे नातेवाईक असेल तर त्यांचा आधार कार्ड क्रमांक टाकून eKYC करू शकता. तर ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता ज्यांनी वडील आणि पती नाही आहेत तर eKYC केलेली नाही आहेत तर त्यांनी eKYC करून घ्या. चला तर पाहूया eKYC कशी करतात. सर्वात प्रथम गुगलवर जायचं आहे आणि तिथे टाईप करायचं आहे ladkibahin.maharashtra.government.in. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर पहिल्या क्रमांकाची जी वेबसाईट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जर वेबसाईटची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक देते, त्यावरून तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आता आपल्याला इथे दिलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे आहे लाभार्थी आधार क्रमांक. तर ज्या लाडक्या बहिणीची eKYC करायची आहे त्यांचा इथे आधार क्रमांक टाकायचा आहे आपल्याला. तर मी इथे आधार कार्ड क्रमांक टाकून घेते. तो आधार कार्ड क्रमांक टाकून झाल्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, म्हणजे जो कॅप्चर दिलेला आहे 505273, हा कॅप्चर मी इथे टाकून घेते. आता तुमचा कॅप्चर हा वेगळा असणार आहे. स्क्रोल केल्यानंतर तिथे दिलेला आहे मी सहमत आहे की नाही, तर इथे आपल्याला कोणता ऑप्शन चूज करायचा आहे, मी सहमत आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक 6 अंकी OTP येईल. तो OTP आपण इथे टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे असा इंटरफेस येईल, वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाका. आता ज्यांना वडील नाही किंवा पतीही नाही किंवा पतीसोबत घटस्फोट झालेला आहे त्यांनी नातेवाईकांचं कोणत्याही एकाचं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. हो, पण त्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक हवा आहे, असंच आधार कार्ड क्रमांक तिथे आपण टाकायचा आहे. तर चला तर आधार कार्ड क्रमांक आपण इथे टाकून घेऊया. तर मी इथे आधार कार्ड क्रमांक टाकलेला आहे आणि इथे कॅप्चर दिलेला आहे 714904. तर हे कॅप्चर मी इथे टाकून घेते आणि हे कॅप्चर टाकल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि मी सहमत आहे हा ऑप्शन चूज करायचा आहे आणि OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्ड क्रमांकाला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे, जो नातेवाईकाचा आधार कार्ड आहे त्यावरती 6 अंकी OTP येईल. तो OTP मी इथे टाकून घेत आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करत आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तिथे आता तुमची जर स्क्रीन उभी असेल तर तुम्हाला ती स्क्रीन आडवी करावी लागेल आणि तिथे मग तुमच्या ज्या वडिलांचं किंवा पतीचं जे नाव असेल ते तुम्हाला तिथे शो होईल.
यानंतर आता जात प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. तुमची कास्ट कोणत्या प्रवर्गामध्ये येते ते इथे सिलेक्ट करायचं आहे. दोन प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत, तर दोन्ही प्रश्ना ठिकाणी होय असं ऑप्शन क्लिक करायचं आहे की माझ्या कुटुंबातील एक विवाहित एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. होय करून खाली टिकमार करायचे आहे. उपरोक्त अ व 2 मध्ये दिलेली माहिती खरी आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल की तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. म्हणजेच याचा अर्थ तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर या प्रकारे आपण eKYC कशी करायची आहे हे आपण ऑनलाईन पाहिलेलं आहे. जर कोणताही अडथळा आला तर मला कमेंट करा, नक्कीच मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल.